नमस्कार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण बरेच दिवसापासून नाही का गव्हाचे जे प्लॉट होते, एक नवीन पद्धतीनं जे शेतकरी गहू करत आहे, तर त्या गव्हाच्या प्लॉटचे आपण एका व्हिडिओ टाकत होतो, पण ते शॉर्ट व्हिडिओ बनवत होतो आपण. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन आले होते की आणि मॅसेज पण येत होते की सर एक फुल व्हिडिओ बनवा की त्याच्यामध्ये आम्हाला पूर्ण डिटेलमध्ये माहिती द्या. त्याला अनुसरून आज शेतकरी मित्रांनो आपण एक व्हिडिओ बनवत आहे. पण योगायोग की ज्या पद्धतीनं आता जे नवीन आता तुम्ही आधी बघितला व्हिडिओ की अशा पद्धतीने जे पेरणी करणारे जे शेतकरी होते आपल्याला, तर भाऊ आपल्याला योगायोग आज नाही का त्यांच्या गावाच्या शेतावरती नाही का भेट झाली त्यांची, म्हणून त्यांना थोडंसं त्यांच्यासोबत दोन शब्द बोलून आपल्या शेतकऱ्यांसाठी ते माहिती घ्यायची होती त्यांच्यावाली की कशा पद्धतीनं त्यांनी पेरणी केली, कशा पद्धतीनं नंतर त्याची मेहनत केली आणि त्याच्यानंतर त्यांनी नाही का त्याला मेहनत केल्याच्या नंतर त्यांनी औषधं, पाणी असेल, खतं असेल तर त्याचा वापर कसा करता आणि त्याच्यापासून त्यांना फायदा किती झाला, किती गहू पेरणी केल्याच्या नंतर समजा पेरणी केल्याच्या नंतर त्यांना उत्पादन किती होतं, तर ते आपण आज त्यांना समक्ष जे भेटलेले आहेत तर त्यांना आपण नाही का विचारू. तर सर्वप्रथम आपण नाही का त्यांचा परिचय करून घेऊ. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा पूर्ण आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक वेळेस सांगा.
समाधान बाबराव गोरे, राहणार शिरजापूर, जिल्हा तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद, संभाजीनगर.
आपलं छत्रपती संभाजीनगर.
हा.
बरं बरं. तर समाधान भाऊ, तुम्ही आम्हाला सांगा की ह्या अशा पद्धतीची जी पेरणी आहे गव्हाची, तर ही तुम्ही किती वर्षापासून समजा आता अशा पद्धतीची गव्हाची पेरणी जी आहे कधीपासून करताय तुम्ही?
हा, आता ही अशी आता ही गावाची पेरणी जी आहे जवळपास 3 वर्ष झाली.
3 वर्षापासून तुम्ही अशा पद्धतीनेच करताय.
3 वर्ष अशीच पद्धत. का बरं तर आपलं वावर जे आहे समजा कानाकोचं आहे थोडं खालीवर आहे, त्यामुळे हिशोब जमत नाही पाण्याचं.
बरं. थोडंसं खालीवर जमीन आहे तुमचीवाली. बरं.
आपण 3 वर्षापासून असंच करतो.
पूर्ण ठिबकवरच केलेलं आहे तुम्ही, म्हणजे खालून जे भुईदांडाने पाणी जे देतो आपण तो अजिबात देत नाही बिलकुल.
टोटल ठिबकवर. पाणी नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
तर तुम्हाला याच्यासाठी ज्यावेळेस तुम्ही असा गहू केला तर तुम्हाला त्याचा फायदा काय जाणवला, म्हणजे काय जास्तीत जास्त तुम्हाला असं फायदा काय, जास्त फायदा कशात झाला तुम्हाला?
जास्त जास्त फायदा म्हणजे असा झाला बा त्याच्यात खत बी कमी लागत.
हो हो हो. हां,
हो, त्याच्यानंतर आपण समजा मेहनत बी आपली वाचती करायची.
मेहनत पण म्हणजे तुम्हाला तणनाशक मारायची गरज पडत नाही, निंदणी खुरपणी पण गरज पडत नाही.
तणनाशक मारत नाही, गरज पडत नाही.
म्हणजे तुम्ही ज्यावेळेस माती लावली तर मातीमुळं ते गवतामध्ये मेहनत झाल्यामुळं गवत निघून जातं.
मेहनत होऊन जाते. त्याच्यानंतर मेहनत झाली का त्यानंतर म्हणजे मजुरी फार जात नाही.
बरोबर. हो
आपले अवजार आहे आपल्या पायी, त्या अवजारानं आपण म्हणजे खालची वरची तनपूर दाबू शकतो.
हो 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 बरोबर.
आणि याच्यात असं आहे, आता एक म्हणजे आपण कमीत कमी एका बेडला तर 60 ते 65 किलो गहू काढू शकतो आपण.
हां हो. अच्छा, म्हणजे एका बेडला.
एका बेडला 60 ते 65
बरोबर बरोबर. तर तुमचं म्हणणं आहे की एक जी सरी तुमची एक बेड आहे, तर या बेडला 60 ते 65 किलो म्हणजे एक गोणी आज युरियाची एक गोणी जर धरली तर 60, 65 ते 70 किलो येते.
एक बेड एक गोणे. हा, आणि याच्यात निघतो का निघतो
म्हणजे एका बेडला तेवढा निघू शकतो एका सरीला. मग आपल्या शेतकऱ्यांसाठी सांगा की एका बेडसाठी तुम्हाला बियाणं किती लागतं?
एका बेड.
मग ह्या बियाणे आता ह्या बेडची लांबी किती तुमची?
आता आमची या बेडची लंबी आहे 200 फूट.
200 फूट आहे.
हो,
मग 200 फुटामध्ये तुम्हाला 70 किलो बियाणं तुमचं आज रोजी आपलं गहू तुम्ही काढता एका सरीला.
काढता एका सरीला.
मग तुम्हाला एका सरीसाठी बियाणं किती लागतं?
बियाणं आम्हाला लय लय केलं समजा 1 किलो लागत, 1 किलो किंवा 1.25 किलो.
1 किलो बियाणं.
हा,
एका किलो बियाण्यामध्ये समजा तुम्ही 60 ते 70 किलोपर्यंत आज उत्पन्न तुम्ही काढता.
60 ते 70 किलो आम्ही बी काढतो.
आणि अजून फायदा तुम्हाला काय झाला त्याच्यामध्ये? जास्तीत जास्त तुमची मेहनत वाचली, तुमचा तणनाशकाचा खर्च वाचला आणि खत पण कमी लागतो.
मेहनत वाचली, ते तणनाशक वाचलं, त्यानंतर खताचा सुद्धा आपला खर्च कमी लागत. तुम्हाला आता मी याला काय केलं होतं ड्रीपनं म्हणजे असं एक आपण 2 डोस टाका.
बरोबर आहे.
आता याला मी 10-26, त्यानंतर एरिया मारेली पहिली डोस, त्यानंतर एक एरिया ड्रीपनी सोडा एक गोणी.
हो. हम्म हम्म बरोबर. हो हो हो
त्याच्यानंतर म्हणजे त्याला आता मध्ये एक 12-61ची फवारणी केली वरून, आणि थोडं मावा आलता आता त्याच्यात एक बुरशीनाशक आणि M45 आणि कराटे मारेली.
बरोबर. हो हो हो. आणि तुम्ही काही ते मध्ये वापर केलता म्हणे, त्याच्यामुळे थोडं हिरवागारपणा चांगला आलता चांगला.
आता गोमूत्र आहे काही.
गोमूत्राचा पण वापर करता.
हा
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, आता त्यांना घरच्यासाठी खायसाठी जर ते गहू तयार करतायत तर तेच जे कल आहे सध्या तर हे सेंद्रिय शेतीकडे जास्त कल आहे त्यांचा. जे म्हणताय की शेण गोमूत्र जे त्याची स्लरी पण तुम्ही ड्रिपमधून काही वापर केला का तुम्ही?
हा ड्रीपमधून केलं ना.
ड्रिपमधून पण सोडता का?
हा,
म्हणजे तुमचं ऑर्गेनिक जे सेंद्रिय गहू जे म्हणतो तर आपण नाही का दर्जेदार, आणि तुम्ही जास्त पण केलेलं नाही, तुम्हाला घरच्या पुरतं जेवढं लागत तेवढंच केलेलं आहे.
घरच्या पुरतं त्याच्यात बी बा आपण नाही विक्री नाही करीत आम्ही, घरच्या पुरतं फक्त बस.
मग याच्यासाठी तुम्ही विक्री करत नाही का बाहेर? फक्त घरच्यासाठी केलेलं आहे, पण चांगलं उत्पन्न काढताय बुवा तुम्ही
एकदम म्हणजे नाही आपण जवळपास 3 वर्षापूर्वी हे चालू आहे.
3 वर्षापासून.
त्यानंतर लंबी 200 फूट आहे, रुंदी 4.5चा बेड आहे, मध्ये एक 2 जवळ आहे असं.
हो, 4.5चा आहे म्हणजे, आणि त्याच्यामध्ये 2 जोडवळ आहे. बरोबर. आणि याच्यामध्ये एक सांगा भाऊ, मागच्या वर्षीपेक्षा या वर्षामध्ये तुम्ही काही बदल केलाय का असं काही? का तुम्हाला जर आता मागच्या वर्षी तुम्हाला एका किलोला जर 70 किलो उत्पादन निघालं तर याच्यापेक्षा अजून काही उत्पन्न वाढायसाठी तुम्ही काही प्रयत्न केले का यावर्षी?
मग आता समजा आता नाही गेले पण या वर्षी जवळपास समजा इथं आपण गेल्या वर्षी काढतो 75 किलो गहू एका बेडला, तर या कमीत कमी यंदा व्हायला पाहिजे एका बेडला कमीत कमी 80 ते 85 किलो एका बेडला, 1 क्विंटल पर्यंत.
यावर्षी किती टार्गेट आहे तुमचं बा? हो, एका बेडला. बरोबर. 80 ते 85 किलो किंवा 1 क्विंटल पर्यंत पण होऊ शकतं. तर काय वाटतं तुम्हाला असं जर आता ही जी परिस्थिती गावाचं अशा पद्धतीनं जर गहू आहे तर 1 क्विंटल पर्यंत किंवा 80-85 किलो पर्यंत तुम्हाला उत्पादन निघाल का?
त्याच्यासाठी तुमचं काय पुढचं, त्याच्यासाठी आणखीन ॲडव्हान्स तुम्ही काय करताय बा?
8 वाजता याच्यात समजा आपण आता याला वरून 12 61 फवारणी करेल.
फवारणी करेल, बरोबर.
आता ज्या टायमाला वंबी काढीन समजा त्या टायमाला 052 34 आपण खालून सोडणार आहे.
हो हो हो. अच्छा, म्हणजे तुम्ही ड्रिपद्वारे त्याला ड्रिपचं खत देणार आहे.
अहो त्यानंतर ड्रीपद्वारे अहो, आणि त्याच्यानंतर एक म्हणजे आपल्याला आहे आपण एक डोस द्यायचा त्याला.
हो. फुटव्यासाठी काय केलं होतं तुम्ही त्याला काही?
फुटव्यासाठी ते हे केलं आम्ही त्याला. त्यात काही लक्ष नाही राहिलं.
बरं, चला. आणि याला ज्यावेळेस तुम्ही तयार करायचं असतं तुम्हाला, तर तुम्ही तयार कसं करता? हार्वेस्टर नाही की सोंगून घेता तुम्ही असं?
नाही, सोंगून घेतो आम्ही.
असं.
हा,
आणि जनावरांना त्याचा जो भुसा असतो, आपण गावंडा जो म्हणतो, प्रत्येक भागामध्ये त्याला अलग अलग भाषा असतात.
भुसा तो काम. हा,
तुमच्या भागात पण शेतकरी मित्रांनो काय म्हणताय त्याला सांगा. तर याला सोंगणी करून घेतात, तर ती त्याची मेहनत कशी करतात ते थोडं सांगा ना शेतकऱ्यांना.
सोंगणी करून सुतळी बांधायची. या बा, सोंगून घ्यायचा, त्यानंतर आपण सुतळीत राहते बांधून घ्यायचं त्याला 8-4 दिवस समजा जमा करायचा, आपलं वाळूच तर वाळून द्यायचा, वाळले का काढून घ्यायचा.
हो हो हो, वाळून द्यायचं त्याला. हो.
त्यानंतर जो भुसा राहतो गावा भुसा, तो जनावर सुद्धा खात्या.
हम्म. हो हो. जनावरं पण खातात, बरोबर बरोबर.
हा, असं आहे.
म्हणजे जनावरांसाठी उत्तम दर्जेदार चारा नाही का त्याचा आपल्याला मिळू शकतो.
का आता बा, आता हरिश्चंद्र जर का टाकू ना, भुसा काही कामात येत नाही, काहीच नाही.
हो, बरोबर.
आता याच्यात कसं आहे, आपल्याला समजा 5 क्विंटल आपल्याला गहू होतो किंवा धान्य आपल्याला होतं, पण मग जे भुसा निघणार आहे, जो मातीत जाणार ते जनावर खाते.
हो. हम्म हम्म. आणि त्याचा एक विशेष फायदा असा आहे शेतकरी मित्रांनो की बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं आलं की जे हातानं आपण नाही का सोंगणी केलेली असते आणि त्याच्या ज्या पेंड्या बांधून ठेवतो ना आपण, पेंड्या बांधल्याच्या नंतर काय होतं, त्या पेंड्यामधला जे त्याचं अन्नद्रव्य जे असतं काडमधला, तर तो गावामध्ये उतरतो आणि गावामध्ये जो चमक, शायनिंग, जो पिवळेपणा जो म्हणतो ना आपण गावाला, तर ती चकाकी आणि गोडी खूप उत्तम आणि दर्जेदार असते.
हम्म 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 हम्म.
असं बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये ते पूर्ण अन्नद्रव्य उतरल्यामुळं गव्हाची जी पोळी आपल्याला एकदम रुचकर आणि अशी एकदम मऊदार लुसलुशीत नरम पोळी लागते.
नरम नरम लागते, नरम.
पण
का आपण जे समजा गहू जे राहतं पेंडी बांधेल आपण जे दाबितो समजा, ते आपण 4 दिवस राहतो, तर ते समजा आग सोजा ते दाना जेव्हा आग होतो ना, तर त्याला मधल्यामध्ये कलर येतो.
हो, बरोबर. हो हो हो, बरोबर. हम्म. अच्छा, कलर येऊन जातो.
हा.
पण जो आपण हार्वेस्टरनं जो काढतो तर याच्यामध्ये एक आपल्याला वेगळं वाटतं की तो जो गहू आहे आपल्याला असा थोडा भुरका भुरका वाटतो.
हम्म. कसं म्हणजे भुरकाच वाटणार ना, काय बरं तो म्हणजे ना हवा खायला राहतो वल्ला, आंबट वल्ला,
हो, वल्ला असतो, आंबट वल्ला असतो आणि त्याला जे उन्हाचा जो सूर्यप्रकाश पाहिजे तर तेवढा भेटलेला नाही राहत.
ते नाही राहत, भेटलंच नाही राहत ना.
बरोबर. आणि मग त्याला खाण्यासाठी आपल्याला पोळी पण थोडीशी वातड जी म्हणतो आपण, तर जो बुरका गहू आलेला आहे तो हार्वेस्टरनं काढतो तर त्याची पोळी कडक येते आणि थोडीशी वातड येते.
नरम. हम्म. ती पोळी कडक येते, कडक येते, वातड येते.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला गावामध्ये समाधान भाऊ यांनी खूप आज असं अनमोल मार्गदर्शन केलं आणि ज्या काही छोट्या छोट्या त्रुटी आपल्याला ज्या लक्षात येत नव्हत्या, तर त्या त्यांना नाही का आपल्याला एक समजून त्यांच्या भाषेमध्ये आपल्याला नाही का समजून सांगण्याचा प्रयत्न केला. आणि खरोखरच समाधान भाऊ, तुम्ही तुमचं पुन्हा एकदा नाही का धन्यवाद देतो तुम्हाला मी, की आज तुम्ही आम्हाला खूप जबरदस्त आमच्या शेतकरी मित्रांसाठी नाही का माहिती दिली.
धन्यवाद.
तर चला शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आपण नाही का आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी संवाद साधून नाही का तुमच्यापर्यंत घेते येऊ आम्ही. तर आमचा व्हिडिओ आवडला तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे आपले गहू उत्पादक शेतकरी बांधव जे आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. कारण की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कमी पाण्यामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये जर शेती करायची असेल तर अशा पद्धतीच्या तंत्रज्ञानाचा आपल्याला अवलंब करावा लागेल. अशा पद्धतीने जर तुम्ही गव्हाचं उत्पादन घेतलं तर निश्चितच आज रोजी तुम्ही कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकता. तर पुन्हा एकदा सगळ्यांना नाही का नमस्कार आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.